नमस्कार, आज आपण मुलांना आवडणाऱ्या डोरेमॉनच्या आवडीचे डोरा केक्स बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप मैदा घेतला आहे आणि 1/4 कप कोको पावडर, 1 टेबलस्पून कॉफी पावडर घ्यायचे आणि 1 टीस्पून आपल्याला खाण्याचा सोडा घ्यायचा. यामध्ये आपण बेकिंग पावडर वगैरे वापरणार नाही आहे. आणि 1/4 कप मिल्क पावडर घ्यायची आहे, अर्धा कप पावडर शुगर घ्यायची आहे. ही आपण मिक्सरला बारीक करून घेतली तरी चालेल. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चाळणीने चांगलं चाळून घ्यायचं आहे. चाळण्याने काय होतं, आपला केक एकदम फ्लफी आणि एकदम सॉफ्ट असा बनून तयार होतो. त्यामुळे सर्व एकत्र चाळून घ्यायचं आणि व्यवस्थित हे सर्व मिश्रण मिक्स करून यामध्ये 1 कप दूध घालायचं आहे आपल्याला. दूध आपल्याला रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे, गरमही नाही पाहिजे आणि थंडही नाही पाहिजे फ्रीजमधलं. रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आणि व्यवस्थित छान असं गाठी सर्व मोडून घ्यायचे यातल्या. व्यवस्थित असं सॉफ्ट बॅटर असं बनवून घ्यायचं आहे आपल्याला. एवढं जे प्रमाण आहे ते एकदम व्यवस्थित आहे आपण घेतलेलं. आता इथे आपल्याला 7 ते 8 थेंब व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. याने आपला डोरा केक्सला खूप छान असा फ्लेवर येतो. आता आपण पॅन गरम झालं की गॅस एकदम स्लो करून घ्यायची आणि यावरती मी 1/4 कपच्याच मापाने सर्व पॅन केक असे बनवून घेतले आहेत. यामुळे काय होईल, सर्व एकसारखेच बनवून होतात. तुम्हीही कुठलं तरी एकच असं स्पून किंवा असा कप वापरा, त्यामुळे आपले सर्व एकसारखे आकाराचे पॅनकेक बनवून तयार होतील. तर 1.5 मिनिट आपल्याला एका बाजूने झाकून ते बेक करून घ्यायचं आहे आणि नंतर पलटी करून पुन्हा 1 मिनिटच ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही. किती छान आपले मस्त डोरा केक्स बनवून तयार होतात. आता यावरती मी पुन्हा एक दुसरा घालते. एकाच मापाने घालायचे म्हणजे सर्व एकसारखे बनवून तयार होतील. अशा प्रकारे मी सर्व असे पॅनकेक्स असे बनवून घेतले आहेत. आता एवढ्या प्रमाणामध्ये माझे 7 पॅनकेक्स बनवून तयार झाले होते. तुम्ही हेच प्रमाण घ्या, एकदम व्यवस्थित असं छान परफेक्ट बनवून तयार होतं. या आकाराचे माझे 7 झाले बरोबर. आता काय करायचं, हे सर्व पॅनकेक्स आहेत ना ते थोडेसे थंड झाले की यावरती तुम्ही चॉकलेट स्प्रेड किंवा न्यूटेला किंवा एखादं चॉकलेट वगैरे असेल कॅडबरी, ती थोडी मेल्ट करून घ्यायची आणि यावरती आपण स्प्रेड करून घ्यायची आहे. इथे मी चॉकलेट थोडं मेल्ट करून घेतलं आहे आणि ह्या सर्व पॅनकेक्सला लावून घ्यायचं आणि यावरती दुसरा पॅनकेक लावून घ्यायचा. तयार होतात आपले छान असे फ्लफी डोरा केक्स. हे पहा किती सॉफ्ट आणि छान असे स्पॉन्जी झाले आहेत ते.
आता मी तुम्हाला एक चाकूनही कापून दाखवते. कापतानाच बघा तुम्हाला कळत असेल किती छान असे स्पॉन्जी बनले आहेत. मुलांना तर खूपच आवडतील. फक्त यामध्ये तुम्हाला आणखी गोडाचं प्रमाण वापरायचं असेल तर आणखी थोडंसं साखर घ्या. तर रेसिपी कशी वाटली? आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.